नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता पार्थ आणि काव्या दोघे गाडीमधून चाललेले असतात. तेवढ्यामध्ये आता पार्थच्या मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज असल्यामुळे पार्थ या काव्याला बोलतो की काव्या, मला एक कॉल करायचा होता, तुमच्या मोबाईलवरून लावता का? तर काव्या हो असं बोलते. आता पार्थ या काव्याला नंबर सांगतो आणि काव्या तो नंबर डायल करून आता तो कॉल करते. परंतु आता तेवढ्यामध्ये जीवाचा फोन या आपल्या काव्याच्या मोबाईलवरती येतो. त्यावेळेस इकडे काव्या लगेच बोलते की टच होत नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे, थांबा. आता इकडे तेवढ्यामध्ये जीविकाचा मोबाईलवरती फोन आलेला ह्या काव्याला समजतो, कारण जीवा जे नाव असतं ते ह्या काव्याने जीविका म्हणून सेव्ह केलेलं असतं. त्यानंतर आता काव्य खूप टेन्शनमध्ये येते. काव्याला समजत नाही की काय करावं आणि काय नाही. इकडे पार्थ जो असतो, पार्थ आता थोडा विचार करत असतो. त्यानंतर काव्याला पार्थ विचारतो की काय झालं, तर काव्य बोलते की ट्राय करते, थांबा मी डायल करण्याचा. इकडे आता काव्य ह्या आपल्या जीवालाच कॉल करते. आता जीवाला कॉल करत असताना इकडे जीवा तर घरामध्ये असतो. जीवाच्या मोबाईलवरती कॉल आलेला जीवाला समजतो. जीवा पटकन मोबाईल हातामध्ये घेतो आणि कुणाचा कॉल आलाय ते बघत असतो. त्यानंतर इकडे आता हा जीवा तो फोन उचलायला तयार नसतो. इकडे आता पार्थ बोलतो की ओपन स्पीकरवर टाका बरं मोबाईल, एकदा मला बघू द्या. त्यानंतर इकडे जीवाच्या मोबाईलवरती पुन्हा कॉल येतो. तर इकडे जीवा तो मोबाईल हातामध्ये घेऊन बघत असतो आणि तो फोन कट करतो, कारण काव्याचा नंबर त्यामध्ये ह्या जीवाला दिसत असतो. तर आता पार्थ लगेच बोलतो की फोन का उचलत नाही आहे नेमकं? त्यावेळेस आता काव्या बोलते की बहुतेक बाईकवर असतील ते, म्हणून नसेल उचलीत. त्यानंतर इकडे पार्थ लगेच बोलतो की एखादा कॉल करतो ना, काहीतरी इम्पॉर्टंट काम असेल हे त्याच्या लक्षात काय येत नाही आहे, दाखवा बरं मोबाईल इकडे, मी लावून बघतो असं म्हणत आता हा पार्थ या काव्याला मोबाईल मागतो. तर काव्या आपला मोबाईल जो आहे पार्थच्या हातामध्ये देते. त्यानंतर इकडे पार्थ आणि ह्या आपल्या जीवाला बोलतो की अरे तुला मी किती वेळा कॉल केला, एक कॉल उचलता येत नाही का? जहागीरदार काकांना कॉल करून सांग की मला ऑफिसला यायला उशीर होईल, माझ्या फोनची बॅटरी डिस्चार्ज झालेली आहे, त्यामुळे तुला कॉल करतोय असं पण इकडे आता हा पार्थ जो आहे तो या जीवाला बोलत असतो. त्यावेळेस इकडे आता जीवा लगेच बोलतो की कुणाचा नंबर आहे हा? त्यावेळेस इकडे पार्थ थोडासा टेन्शनमध्ये येतो. तर पार्थ लगेच बोलतो की काव्याचा नंबर आहे, माझा मोबाईल डिस्चार्ज झाला म्हणून मी तिचा घेतला. एवढी एकत्र तयारी केली आणि तुमच्याकडे एकमेकांचा सुद्धा नंबर नाही का, असं पण इकडे जो आहे तो जीवाला बोलत असतो. त्यानंतर आता काव्याजवळच असते, काव्या सर्व काही ऐकत असते. काव्याला खूप त्रास होत असतो. त्यानंतर आता पार्थ आपला मोबाईल हातामध्ये जो असतो तो ह्या काव्याला देतो आणि काव्या तो मोबाईल हातामध्ये घेऊन बघत असते. त्यानंतर आता काव्याला काही रडू आवरत नसतं, काव्याच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात.
असं बघायला मिळतं की आता इकडे मिथून जो आहे तो ह्या काव्याच्या, पार्थच्या आणि जीवाच्या व नंदिनीच्या लग्नाच्या ज्या काही फ्रेम आहेत त्या बनवून घरात घेऊन येतो आणि ह्या आपल्या मालिनीताईला बोलतो की बघा, तुम्ही जशा म्हणाल्या होत्या तशा ह्या फ्रेम्स बनवून आणल्या आणि त्या फ्रेम आता विक्रम दादांना आणि मालिनीताईला बघण्यासाठी देतो. आता मालिनीताई त्या फ्रेम्स बघते आणि त्या फ्रेम्स बघून खूप छान फ्रेम्स बनवल्या असं ह्या आपल्या मिथूनला बोलते. नंतर आता मालिनी लगेच बोलते की आता हे जे काही घरामध्ये घडलेलं आहे ना त्याला स्वीकारायला किती दिवस लागतील कुणास ठाऊक, असं पण इकडे मालिनीताई बोलत असतात. खरोखर सवय ही जी आहे ती प्रेमाची आणि नात्याची पहिली पायरी आहे. यांना जर एकदा एकमेकाची सवय झाली ना तर आपसूक त्यांची गाडी बघा कशी रुळावर येते ते. तसं पाहायला गेलं तर पार्थ आणि नंदिनीने ॲक्सेप्ट केलेलं आहे, परंतु फक्त काव्या जी आहे ना तिने अजून ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे असं मालिनीताई ह्या विक्रमदादांना आणि मिथुनला सांगतात. तर विक्रमदादा लगेच बोलतात की बघा मिथुनराव, बायकांचे विचार कसे आहेत ते, असं पण विक्रमदादा मिथुनला बोलतात. अगदी योग्य विचार केलाय तू, असं पण इकडे विक्रमदादा मालिनीताईला सांगतात. आता विक्रमदादा लगेच जीवाला आवाज देतात आणि जी काही लग्नाची फ्रेम्स बनवून आणलेली असते ती फ्रेम आता इकडे आपल्या ह्या जीवाला दाखवतात, कारण ही नंदिनी आणि जीवाची जी फ्रेम आहे ती रूममध्ये लावण्यासाठी मिथुनदादा सांगतात. तर आता इकडे हा जीवा जो आहे त्या फ्रेमकडे बघत राहतो. ती फ्रेम आपल्या हातात घेतो आणि लगेच रूममध्ये निघून जातो. इकडे पार्थला सुद्धा तिथे बोलावून येतं. आता पार्थला सुद्धा त्याची त्याची फ्रेम जी आहे ती रूममध्ये लावण्यासाठी देतात. त्यानंतर पार्थसुद्धा आता ती फ्रेम आपल्या हातामध्ये घेतो आणि लगेच जातो. त्यानंतर इकडे मालिनीताई जी असते, मालिनीताई बोलते की आता काय माझा पार्थ जो आहे तो खुश आहे, परंतु जीवाच थोडासा नाराज आहे. तर विक्रमदादा बोलतात की होईल, सर्व व्यवस्थित होईल, नको काळजी करू तू. त्यावर मालिनीताई बोलतात की लग्नानंतर प्रेम तर नक्की होणारच आहे, असं पण मालिनीताई विक्रमदादांना सांगतात. जवळ मिथून बसलेला असतो. त्यानंतर आता पार्थ ती फ्रेम जी आहे ती आपल्या हातामध्ये घेऊन रूममध्ये येतो आणि त्या फ्रेमकडेच एकटक बघत राहतो, कारण ही काव्याच्या आणि पार्थच्या लग्नाची जी फ्रेम असते ती फ्रेम आता रूममध्ये कुठे लावायची हा प्रश्न पार्थला पडलेला असतो. पार्थ लगेच बोलतो की काव्याला दाखवतो ना एकदा ही फ्रेम. त्यानंतर पार्थ लगेच काव्याला काव्या असा आवाज देणार, परंतु आता पार्थ लगेच पुन्हा बोलतो की नाही, नको तिला दाखवायला, उगाच चिडेल ती, नको त्या रिॲक्ट होतील, नकोच त्यांना दाखवायला, असं पण पार्थ आता आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर इकडे आता पार्थ ती जी काही फ्रेम आहे ती समोर टेबलच्या तिथे ठेवतो आणि त्या फ्रेमकडे पुन्हा बघत असतो. त्यानंतर आता काव्याला त्या फ्रेममध्ये बघितल्यावर काव्या लग्नामध्ये सुद्धा खूप नाराज होती हे सर्व पार्थच्या लक्षात येतं. इकडे जीवासुद्धा रूममध्ये आलेला असतो आणि जीवासुद्धा आता त्या फ्रेमकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे काव्या जी असते, काव्या रूममध्ये येते आणि काव्या आपला मोबाईल घेऊन आता मोबाईलमध्ये तो जीवाचा कॉल जो आहे तो बघत असते. काव्याच्या मनातून जीवा अजून काही निघलेला नसतो. काव्या खूप विचार करत असते.
आता इकडे काव्याला सर्व गाडीमध्ये आपल्या पार्थने मोबाईल कसा घेतला आणि जीवाला फोन लावण्यासाठी कसा सांगितलं हे सुद्धा सर्व क्षण डोळ्यासमोरून काही जात नसतात. त्यावेळेस इकडे काव्या आपल्या मनाशी बोलते की जीवा आणि काव्या या दोघांचं नाव मिळून मी जीविका नाव तयार केलं होतं, परंतु नियतीने काय करून ठेवलं हे माझ्या आयुष्यात, असं ही काव्या आता रडतच आपल्या मनाशी बोलत असते आणि काव्याच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा खूप वाहत असतात. काव्या लगेच बोलते की आता फक्त नावाची जी आठवण आहे तेवढीच माझी बाकी राहिलेली आहे, बाकी काही नाही, असं पण म्हणत रडतच ही काव्या खूपच रडत असते आणि आपल्या डोळ्यातलं पाणी पुसत असते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की समोर जी पार्थ आणि काव्याची फ्रेम आता ह्या पार्थने समोर टेबलवरती जी ठेवलेली असते ती ह्या आपल्या काव्याला दिसते. आता काव्या त्या फ्रेमकडेच बघत राहते. काव्या पटकन त्या फ्रेमच्या जवळ जाते आणि ती फ्रेम हातामध्ये घेते. आता तर काव्याला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण ह्या दोघांची एकत्र लग्नाची ती फ्रेम असते. ती हातामध्ये घेते आणि बोलते की हा काय वेडेपणा आहे, या घरातील लोकांना काही कळत नाही, आता तर काय फ्रेमच घरामध्ये आणून ठेवली, असं म्हणत आता काव्या लगेच इकडे दुसऱ्या रूमकडे निघालेली असते. इकडे जीवा जो आहे, जीवा आता आपल्या हातामध्ये ती फ्रेम घेऊन बघत असतो, कारण ह्या नंदिनीच्या आणि जीवाच्या लग्नाची ही फ्रेम असते. तिकडे आता काव्या जी असते, काव्या आता इकडे किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यानंतर काव्या ही त्या गॅसवर थोडंसं कुकर मांडून त्यामध्ये काहीतरी करत असते. तेवढ्यामध्ये रम्या बोलते की हिला काय झालं आहे एवढं चिडायला, खूप चिडली आहे ही, असं ही रम्या आता आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता काव्या ही थोडंसं कुकरमध्ये पाणी टाकून त्यामध्ये काहीतरी करणार, तेवढ्यात रम्या तिथे जाते. रम्या बोलते की काय सुरू आहे काव्या, सर्व ओके आहे ना? आता ही काव्या रम्याकडे खूप रागाने बघते. इकडे रम्या बोलते की अगं दुःख शेअर केल्याने कमी होत असतं काव्या, तुझ्या मनात कसलं दुःख आहे? तू ब्लॅक कॉफी करतेस का काव्या? अगं ब्लॅक कॉफी खूप बोरिंग असते, असं ही रम्या आता काव्याला बोलत असते. परंतु काव्या नेमकं काय झालं आहे तेवढं सांगशील का तू? तुझ्या मनात एवढा राग का आहे, त्याचं उत्तर काहीतरी असेल ना, असं पण रम्या ही काव्याला बोलते. रूममधून राग राग निघून जाते आणि रम्या ही बोलते की खूप बिंडोक मुलगी आहे ही, हिने तर फोन घेतला होता आणि मग हिच्या मनात काय सुरू होतं, एवढी चिडायला नेमकं काय होतं ह्या काव्याला, हिच्या फोनमध्ये नेमकं काहीतरी असल्याशिवाय एवढी चिडणार नाही, असं रम्या ही विचार करत असते. आता नंदिनी जी असते, नंदिनी आता आपल्या रूममध्ये येते तर समोर आता जीवाने जी काही लग्नाची फ्रेम ठेवलेली असते त्याकडेच ही नंदिनी बघत राहते, कारण जीवा व नंदिनीच्या लग्नाची ही फ्रेम असते. आता नंदिनी त्या फ्रेमकडेच बघत राहते आणि ती फ्रेम आपल्या हातामध्ये घेते आणि पुन्हा त्या फ्रेमचं चांगलं बारकाईने निरीक्षण करू लागते. आता ही नंदिनी विचार करते की नेमकं ही फ्रेम कुणी आणली असेल, असं म्हणत नंदिनी पुन्हा ती फ्रेम तिथे समोर आरशासमोर ठेवते. त्यानंतर नंदिनी आता इकडे किचनकडे येत असते. त्यावर आता पुढे इकडे पार्थ जो असतो तो रूममध्ये असतो. पार्थलासुद्धा आता जी पार्थने टेबलवरती फ्रेम ठेवलेली असते ती काव्याने फ्रेम पालथी टाकलेली असते. आता पार्थ विचार करू लागतो की ही फ्रेम अशी पालथी का नाही पडली असेल बहुतेक, असं पण पार्थला वाटू लागतं. आता पार्थ पुन्हा ती फ्रेम समोर टेबलवरती ओपन करून ठेवतो आणि आपलं जे काही बुक आहे ते घेऊन रूममधून जाऊ लागतो. तेवढ्यामध्ये काव्या ही कॉफी घेऊन रूममध्ये येते. आता काव्या जेव्हा कॉफी रूममध्ये घेऊन येते तेव्हा समोर या पार्थने फ्रेम जी ओपन करून ठेवलेली असते तर काव्या बोलते की हा काय प्रकार आहे, मी तर ही फ्रेम उलटी करून पालथी ठेवली होती. लगेच ही काव्या पार्थला मोठमोठ्याने आवाज देते. पार्थ रूममध्ये येतो. काव्याला पार्थ विचारतो की काय झालं, तर काव्या बोलते की अहो मी ही फ्रेम उलटी करून ठेवते आणि सरळ सरळ का करता तुम्ही हिला नेमकं. तर इकडे पार्थ बोलतो की थोडंसं शांत व्हा तुम्ही. तर काव्या बोलते की काय शांत होऊ, नेमकं काय सुरू आहे ह्या घरात. तेवढ्यामध्ये घरातले सर्वजण तिथे येतात. काव्या लगेच बोलते की अहो हे लादलेलं लग्न आहे, हे लादलेलं जे नातं आहे ते जास्त काळ टिकून राहत नाही आहे, त्यामुळे तुम्ही मला कशाला लोड देताय, असंही काव्या घरातील सर्वांसमोर बोलत असते. नंदिनीला तर खूप मोठा धक्का बसतो. मित्रांनो, आता ही काव्या आता खूप भडकते आणि बोलते की नेमकं ही फ्रेम घरात आणली कुणी. आता ही मालिनीताई बोलते की अगं मीच फ्रेम मिथुनला बनवून आणायच्या सांगितल्या होत्या, असं पण ही मालिनीताई जी असते ती काव्याला बोलते. काव्या खूप भडकलेली असते. आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.